समस्त जळगाववासियांना वार, जे शिवरा शिवराय आमचा आंदो वारंवार आम्हाला आंदोलनाची गरज पड करायला लागत आहे याची दखल सरकारने महाराष्ट्र सरकारने घ्यावावी आणि जे आम्हाला सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून जे आरक्षण पाहिजे होते सगळे सोयरे कायदा लागू व्हावा तो लागायलाच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि पूर्णतः आम्ही सकल मराठा समाज मनोज दादा जनांगे पाटील यांच्या मागं ताकदीने उभे आहे कोण त्याच्यात एक कुणी आता कोणी फुटलं कोणी काय केलं हे यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे कारण की त्यांना जर समाजाचं काही घेणं असतं तर त्यांनी काही गोष्टी ज्या चुकी एवढ्या मोठं कार्य करत असताना माणूस चुकत असतो जर कुठं चुकी झालीवी असेल तर त्यांनी पोटात घालावी आणि त्यांनी काय बळबळ करते त्याच्याकडे समाज काही लक्ष देणार नाही आणि मनोजदादा जरांगे पाटला यांच्या मागं समाज पूर्ण ताकदीने उभा आहे आणि राहणार आज आम्ही मनोज मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आदेश दिलेले होते त्या आदेशानुसार आम्ही रस्ता रोक आंदोलन करत आहे परंतु कोणत्याही शालेय विद्यार्थ्यांना किंवा कोणत्याही अँब्युलन्सला कोणत्याही वयस्कर माणसांना दवाखान्यात जाणाऱ्या लोकांना त्रास न होणार अशा प्रकारे आम्ही आंदोलन करत आहे आणि सर्व अजून एक गोष्ट की आम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी जे आहे त्यांचे सर्व सकल मराठातर्फे आम्ही मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो आहे की विशेष अधिवेशन बोलून त्यांनी वीस तारखेला जो काही आम्हाला दहा टक्के त्यांनी जाहीर केलं ते मनोज जरंगेदादे पाटील यांना मान्य नसून त्याकरता ते त्यांच्या उपोषणात त्यांच्या रातार रोखोच्या ह्याला पाठिंबा देण्याकरता आम्ही आज चोवीस तारखेचा पायदंडा पाडलेला आहे आणि हा आमचा विषय असा आहे की मनोजदा जरंगे पाटील यांचं वारंवार सांगणं होतं महाराष्ट्र शासन सरकारला की आमचे सगळे सोयरे आणि नाते गोते यांच्या माध्यमातून आम्हाला आरक्षण मिळावं परंतु सरकारने मध्येच अल्टिमेट काहीतरी काढून दहा टक्के आम्हाला जाहीर केलेलं आहे तर ते आम्हाला पाटलांना आणि सकल मराठा समाजाला मान्य नसून याकरता आजचा रातारोग आंदोलन केलेला आहे जय महाराष्ट्र परंपदे आणि मी एक सांगते की मराठा आरक्षण याच्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे आम्हाला सरकार एक सांगते आणि काय म्हणतात म्हणून जरंगे पाटलांना म्हणतात की बा काही ना काही तुटी आणून माघार घेत राहतात आम्हाला म्हणता आरक्षण मिळेल आणि नंतर म्हणता की बा फक्त मराठ्यांना मिळेल छत्रियापती मराठ्यांना आणि आम्हाला सगळ्या मराठ्यांना पाहिजे नाही सर सकट सगळ्या मराठ्यांना पाहिजे नाही याच्यासाठी आणि आज आम्ही शांततेत आंदोलन केलेलं आहे पण याच्या पुढं आणि शिवाजी शिवाजीनगरच आहे छत्रपती शिवाजी नगर तर्फे आज आम्ही मनोज जनांगे पाटील साहेबांना समर्थनासाठी आलेलो आहे तसेच संपूर्ण मुस्लिम समाजाचा मनोज जना जनांगे पाटील साहेब यांना समर्थन आहे आणि मराठा आरक्षणाला समर्थन आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे वारंवार मराठा समाजाची दिशाभूल करते त्यामुळे आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो त्याचप्रमाणे मनो मनोज जनरंगे पाटील साहेबासारख्या व्यक्तीचा नाहक्क बदनामी करण्याचं षडयंत्र हे सरकार करत आहे तेही आम्ही त्याचाही निषेध करतो आणि संपूर्ण मुस्लिम समाज हा जरांगे पाटील साहेबांसोबत आहे व मराठा समाजाच्या आरक्षणाच्या सोबत आहे आमचं त्यांना समर्थन आहे